जय महाराष्ट्र. बातमी येते थेट मुंबईमधून. काल आलेल्या धक्कादायक निकालाच्या पार्श्वभूमीवर भाजपासहित अनेक पक्षांचा धुव्वा उडाला. बेस्टच्या पतपेढीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये रात्री मध्यरात्रीनंतर 2 ते 2:30 ते दरम्यान निकाल आला आणि निकालाने सर्वांनाच धक्का बसला. ठाकरेंसहित भाजपाला सुद्धा धक्का बसल्याची महत्त्वाची बातमी. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्ही कट्टर ठाकरे समर्थक शिवसैनिक मराठी माणूस असाल तर कमेंटमध्ये ते लिहायला विसरू नका. तर आपण या महत्त्वाच्या बातमीस सुरुवात करूया. 2 दिवसापूर्वी झालेल्या बेस्टच्या पतपेढीच्या मतदानानंतर काल निकाल अपेक्षित होता, परंतु निकालास मुंबईतील पावसामुळे उशीर झाला आणि हा निकाल संध्याकाळी सुरू होऊन मध्यरात्री 2 ते 3च्या दरम्यान आला. यामध्ये ठाकरे बंधूंची युती होती, मात्र भाजपाने पैशांचा महापूर या निवडणुकीमध्ये आणला असा आरोप मनसेच्या संदीप देशपांडे यांनी केला होता. त्यानंतर रात्री जो निकाल आला त्यामध्ये भाजपाच्या ज्या काही संघटना होत्या त्यांचा धुव्वा उडाला. त्यामध्ये नितेश राणे यांची संघटना होती, किरण पावसकर यांची सुद्धा संघटना होती, तसेच भाजपकडून लाड दरेकर यांचे सुद्धा उमेदवार उभे होते. मात्र त्यांना हवं तसं यश मिळालं नाही. सामदाम दंडभेद वापरून सुद्धा त्यांना सत्ता आणता आली नाही. मात्र सत्ताही आली दुसऱ्याची. शशांक राव यांची संघटना असलेल्या या युनियनने आपल्या 14 जागा मिळवत आपलं वर्चस्व सिद्ध केलं. त्यासोबत ठाकरेंना सुद्धा यामध्ये अपयश आलं. मात्र त्यांच्यासोबत अपयश आलं तरी त्यांचे शिवसैनिक आणि मनसे सैनिक हे मात्र ठाम त्यांच्यासोबतच उभे आहेत. त्यामुळे आणि त्यानंतर ज्या काही 2 जागा होत्या त्या SC ST तर्फे या गटातून आल्या. त्यामुळे 21 जागांपैकी शशांक राव यांनी 14 जागा मिळवत त्यांचं वर्चस्व सिद्ध केलं. तर सहकार पॅनलला फक्त 4 जागा मिळाल्या. त्यामुळे भाजपाने एवढी तयारी करूनसुद्धा त्यांना सत्ता मिळवता आली नाही. शशांक राव यांनी आपलं वर्चस्व 9 वर्षानंतर सिद्ध केलं. ठाकरेंनी सुद्धा आत्मचिंतन करण्याची गरज आहे, कारण ठाकरेंच्या उमेदवारांचं यामध्ये पराभव झालेला दिसत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये याचा परिणाम होणार नाही, कारण यामध्ये जेमतेम 12 ते 13 हजार मतदारांनीच मतदान केलं होतं. त्यामुळे मुंबईमधील जे काही भाजपा म्हणत आहे की आता आम्ही मुंबई जिंकणार, त्यास ठाकरे बंधू अजून जास्त तयारी करून मुंबईवर भगवा फडकवतील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मुंबईवर ठाकरेंचा भगवा झेंडा, मराठी माणसाचा भगवा झेंडा फडकेल का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की मांडा की कोणाचा झेंडा फडकेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.